त्याच्या समर्थनात आज नांदेडमध्ये आपण महामोर्चा काढलाय. या महामोर्चाचं तुमचा भाऊ, तुमचा बंधू कुठे ना कुठे जॉबला लागला होता, पण आज
त्यांना शब्द दिलाय मुख्यमंत्री बसायचा असा तर मराठ्यांना हैदराबाद, मराठवाड्यातील मराठ्यांना तुम्ही हैदराबाद गॅझेट लागू करून तुमच्या प्रॉपर्टी मागत नाही, आम्ही तुमची संपत्ती मागत नाही, हा मिळालाच पाहिजे. साहेब, तुम्ही आमच्यावरती 4 महिन्यांनी आम्हाला पोलीस प्रशासनाकडून एक नोटीस येते. त्यांना माझी विनंती आहे साहेब, हा मोर्चा असंवैधानिक आहे का आजच सांगा. विनंती आहे की साहेब, आमच्यावरती कोणतेही गुन्हे दाखल करू नयेत. आणि त्याच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माझी विनंती आहे की सरकारनं आमच्या या मागण्या
मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि या मोर्चाला म्हणजे आमच्या उद्योग समूहाच्या वतीनं आम्ही पाठिंबा दिलेला आहे. हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज नांदेड जिल्हाच नव्हे तर या मराठवाड्यामध्ये प्रचंड मोठा प्रश्न संकट निर्माण झाला आहे. आज शेतकऱ्यांकडे आमच्या एक एक एकरवर सुद्धा शेतकरी राहिलेला नाही, आज गुंठ्यावर आलेला आहे. आणि मग गुंठ्यावर आलेला असताना शेतकऱ्यांना कसं जीवन जगायचं आणि मग ह्याला आरक्षण नाही दिलं तर त्यांच्या लेकरांना शिक्षण कसं द्यायचं, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून या महत्त्वाच्या प्रश्नाकडे शासनानं लक्ष दिलं पाहिजे. आताच आमच्या सोनालीताईंना म्हटल्याप्रमाणे राजकारण केल्या जात आहे, अनेक लोक पद भोगलेत, पण या ठिकाणी समाजासाठी कोणी प्रश्न उपस्थित केलेला नाही. पण या ठिकाणी या आरक्षणाला सगळ्यांनी लक्ष देऊन पाठिंबा दिला पाहिजे आणि आरक्षण मिळालंच पाहिजे. दुसरा विषय आहे, मराठवाड्यावर आसमानी संकट आलेलं आहे. या अतिवृष्टीमुळं प्रचंड शेती पाण्याखाली गेली आहे, सगळी पिकं या ठिकाणी उद्ध्वस्त झाली आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस पडलेला आहे आणि सगळी पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. म्हणून या जिल्ह्याला अतिवृष्टीनं ग्रासलं असल्यामुळं हा जिल्हा अतिवृष्टीग्रस्त, हा दुष्काळग्रस्त जिल्हा म्हणून जाहीर झाला पाहिजे आणि सर्व शेतकऱ्याला सरसकट अनुदान मिळालं पाहिजे. आणि गोदावरी काठच्या सगळ्या शेतकऱ्यांची पिकं ही पाण्याखाली गेल्यामुळं त्यांना एक वेगळं विशेष पॅकेज देऊन आमच्या शेतकऱ्यांना उभं करण्याचं या ठिकाणी सरकारनं धोरण अवलंबलं पाहिजे. आणि खरोखरच या ठिकाणी मी बाळराजेला आणि आमच्या हर्षवर्धन देशमुख यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या सर्व टीमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आपण अशा परिस्थितीमध्ये या जिल्ह्यामध्ये मोर्चा काढलात, शासनाचे डोळे उघडण्याचं काम आपण केलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं, आपल्या सर्व उपस्थितांचं आभार मानतो, अभिनंदन करतो.
छत्रपती संभाजीनगरमध्ये 8 दिवसापासून आमरण उपोषण करती आणि ह्या नालायक सरकारला आणि तेवढंच नालायक प्रशासन, कारण हे रानगठ्ठे जे आहेत ना, यांना कुठं कळतंय काय करायचंय? हे प्रशासन सांगतंय, यांचे तज्ज्ञ सांगतात, हे त्या पद्धतीने नंदी बैल चलत आहेत माझ्या मते तरी. मी आपल्याला सांगतो, जर यांनी 17 तारखेपर्यंत मराठवाड्यातल्या मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियर अनुसार कुणबी प्रमाणपत्र आणि EWS चं पूर्ववत आरक्षण रद्द केलेलं चालू नाही केलं आणि तिसरी प्रमुख मागणी, सर्व मुलांना शिक्षण मोफत नाही केलं, तर तुम्हाला मी सांगतो, माझी बहीण मेली तरी चालन, पण प्रशासन आणि शासन यांचा विषय आम्ही संपवू. या राजकीय लोकांना आम्ही आज ह्या मोर्चाची एक विशेष गोष्ट सांगतो, ए पासून झेड पर्यंत, म्हणजे सत्तेत असलेल्यांचा पण आणि विरोधात असलेल्यांचा पण निषेध करतो. त्याचं कारण असे, 40 वर्षापासून त्यांनी अदलून बदलून सगळ्यांनी सत्ता भोगली, पण तुम्हा आम्हाला न्याय दिला नाही आणि प्रत्येक वेळेस आपल्यात विभाजन करून तुकडे पाडण्याचे प्रयत्न केले. आजही हा लढा कुठल्या विभाजनाचा नाहीये, फक्त मराठवाड्याला आरक्षण मिळेल यासाठी उभा केलेला आहे. आणि मी तुम्हा सर्वांना विनंती करतो, उद्यापासून तुम्ही सगळेजण संभाजीनगरला यायला सुरू करायचं, कारण तुम्ही संभाजीनगरला आल्याशिवाय आपली ताई त्या लढ्याला यशस्वी होणार नाही. आणि मी प्रशासनाला आणि सरकारला एक गोष्ट सांगतो, तुम्ही आम्ही आलेल्या हजारावर गणित काढू नका. तुम्हाला उद्यापासून आमचा गनिमी कावा दिसल. मराठवाड्यात काय काय होतंय ना, तुम्ही बघा, अलर्ट राहा. कारण मी जे बी करतो ना, दिवसा दुपारा सांगून करतो आणि संध्याकाळी बसवतो. मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे. मी कोणाला घाबरत नाही आणि मी कोणाला काही मोजत पण नाही. मी बीड जिल्ह्यात किल्ले धारूर इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी 35 वर्षापासून ते तालुका झटत होता. प्रशासनालाही आलं ऐकायला नाही आलं आणि सरकारलाही नाही आलं. मग मी त्यांना सांगितलं, मी स्मारक बसवतोय आणि ते बसवून दाखवलं. त्यानंतर प्रत्येक हरामखोर नेत्यांनी मालवणमध्ये जाऊन राजकारण केलं. आपली संघटना आणि मराठा समाज होता, तिला जाऊन स्मारक बसवण्याची विनंती केली, ती पण यांनी नाकारली. यांना ते पण बसवून द्यावं लागणार आहे. आरक्षणाचा प्रश्न मिटला की आपण मालवणला जाऊन छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज किंवा सर्व महापुरुषांचे स्मारक बसवण्याची विनंती करणार आहे. मित्रांनो, आज आपण सकाळपासून सगळे परेशान झालात, इथपर्यंत आलात. मी तुम्हाला एक सांगतो, तुमचा आलेला वेळ वायाला जाणार नाही, मराठ्याला आरक्षण भेटल्याशिवाय राहणार नाही. मी एवढंच बोलतो आणि परत एकदा प्रशासनाला सांगतो, तुम्ही अलर्ट राहा, तुमच्यासाठी आता सुरू झालंय म्हणून समजा. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आम्ही संवैधानिक मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष बाळराजे पाटील आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली काढला. आमची ताई राजश्रीताई पाटील या गेल्या 8 दिवसापासून छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक येथे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आमच्या प्रमुख 3 मागण्या अशा आहेत की शेतकरी, कामगार व शेतमजूर यांच्या मुलांना मोफत शिक्षण देण्यात यावं, EWS पूर्ववत करावं व हैदराबाद गॅझेट लागू करून मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण देण्यात यावं, कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, अशा आमच्या प्रमुख मागण्या होते. हे सरकारने लवकरात लवकर जर पूर्ण नाही केले तर 17 तारखेच्या नंतर जे आंदोलनाला वळण लागेल त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल आणि जे दादांनी सांगितल्याप्रमाणे उग्र त्याला स्वरूप येईल त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन आणि आपलेच प्रशासकीय अधिकारी असतील. एवढं मी बोलून माझे 2 शब्द संपवतो.
ITI जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा करण्यात आलेला आहे. काय स्वरूप होतं मोर्चाचं, काय माहिती?
मोर्चाचं कारण असं होतं की आमच्या राजश्रीताई पाटील छत्रपती संभाजीनगर येथे मराठा समाजाला मराठवाड्यात हैदराबाद गॅजेटियर लागू करून आरक्षण भेटावं म्हणून त्या बसलेल्या आहेत उपोषणाला. आज त्याचा 8वा दिवस आहे. आमरण उपोषण चालू असताना 8 दिवसात त्यांची प्रकृती फार खालावलेली आहे. आम्ही आज प्रशासन दरबारातून सरकारला सांगण्याचा प्रयत्न केला आहे की आमच्या मागण्या मान्य करण्यात यावं.
मागण्या नाही मान्य झाल्यास काय यापुढील आंदोलनाचे स्वरूप काय राहील?
यापुढील आंदोलनाचं स्वरूप फार उग्र पद्धतीचं राहील आणि सरकारला आणि प्रशासनाला झेपणार नसेल. मी एवढंच सांगेल सरकार मराठा समाजाच्या वतीने की आपण जरा ह्या गोष्टीची काळजीपूर्वक दक्षता घेऊन आम्हाला न्याय द्यावा. आज आमच्या ताईने 17 तारखेला जर आरक्षण नाही मिळालं तर स्वतःचं बलिदान देण्याचा शब्द दिला आहे. जर 17 तारखेपर्यंत आम्हाला आरक्षण नाही मिळालं तर आम्ही मुंबईच्या दिशेने 100% जाऊ आणि मुंबईत जाऊन मंत्रालय किंवा मंत्री यांना त्यांच्या घरात राहू देणार नाही आणि मंत्रालयात बसू देणार नाही, एवढं नक्की सांगतो मी. आणि ह्या गोष्टीची जर विरोधी पक्षांनी जर दखल नाही घेतली तर विरोधी पक्षाला पण आम्ही धारावर धरणार आहेत हे सांगू शकतो मी.